जालन्यात बॉम्ब शोधक पथकाची मॉक ड्रिल. शहरातील कृष्णा मॉल येथे बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्बचा शोध घेऊन डिफ्यूज करण्याची करण्यात आली मॉक ड्रिल. 40 मिनिटांनी मॉक ड्रिल करून जालन्याची पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क असल्याचा दिला संदेश. मॉलमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात बंदूकधारी पोलीस जमा झाल्याने नागरिकांमध्ये उडाला एकच गोंधळ. जालन्यात बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्ब शोधक आणि नाशक कारवाईची मॉक ड्रिल करण्यात आली. शहरातील कृष्णा मॉल येथे बॉम्ब शोधक पथकाकडून बॉम्बचा शोध घेऊन त्याला डिफ्यूज करण्याची मॉक ड्रिल करण्यात आली. या कारवाईत छत्रपती संभाजीनगर येथील ATS अधिकारी, जालना येथील ATSचे अधिकारी, कर्मचारी, बॉम्ब शोधक पथकाचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस सहभागी झाले होते. सुमारे 40 मिनिटाची मॉक ड्रिल करून जालन्याची पोलीस यंत्रणा कोणत्याही परिस्थितीसाठी सतर्क आहे याचा संदेश या माध्यमातून देण्यात आला असल्याची माहिती अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. दरम्यान जालना शहरातील कृष्णा मॉल येथे अचानक मोठ्या प्रमाणात बंदूकधारी पोलीस जमा झाल्याने नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला होता.
किंवा धोकादायक असं काही आढळून आलेलं नाही आहे. त्यानिमित्ताने आमचा चेक झालेला आहे. या ठिकाणी आमची यंत्रणा किती अलर्ट आहे याचंही आम्हाला टेस्ट घेता आलेली आहे. अशा पद्धतीने आजची ऑपरेशन राबवले आपण. यामध्ये BDDS team, आमच्या इथलं अँटी टेररिस्ट सेल जे युनिट आहे जिल्हा पोलिसांचं ते, त्याचबरोबर ATSचं जे अँटी टेररिस्ट स्क्वॉड आहे औरंगाबादचा, त्याचे अधिकारी आणि अंमलदार या ठिकाणी आलेले होते. स्थानिक पोलीस स्टेशन आम्ही स्वतः या ठिकाणी आलेलो आहोत. अगदी कॉल मिळाल्यानंतर 10 मिनिटाच्या आतच आमची डिफ्यूजची प्रक्रिया चालू झाली आणि 40 मिनिटामध्ये संपवलेलं आहे.
Thank you.
ह्या रंगीत तालीमचा एक भाग होता.